नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी येणार आहे तीनशेची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी येणार आहे तीनशेची तेजी. पण देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी येणार आहे तीनशेची तेजी? हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. आज प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारात असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी येणार आहे तीनशेची तेजी. तर बघा मित्रांनो, यासाठी आपल्याला काही गोष्टींचा उलगडा करावा लागणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जो सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार दोनशे ते पाच हजार तीनशेच्या दरम्यान इथून पंधरा ते वीस दिवसांपूर्वी आपल्याला दिसत होता, तो सोयाबीनचा बाजारभाव चार पाच दिवसांपूर्वी चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसत होता. आपल्या सर्वांना एवढं तर माहित असेल की सोयाबीनचा बाजारभाव पडण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी ब्राझील होतं. होय मित्रांनो, ब्राझीलमध्ये पाऊस धो धो सुरू झाला आणि त्यामुळे आपला सोयाबीनच्या तेजीचा महल त्या ठिकाणी ढासळला. जो सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार दोनशे व पाच हजार तीनशेच्या आसपास होता, तो सोयाबीनचा बाजारभाव आता चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की जेवढी तुम्हाला त्या ठिकाणी मंदी दिसायला पाहिजे होती त्याच्यापेक्षा जास्तच बाजारभाव घसरले. आणि जेव्हा बातमी आली की ब्राझीलमध्ये आता पाऊस कमी झालाय, ब्राझीलमध्ये खूपच पाऊस कमी झालाय आणि ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन घटू शकते, त्यानंतर तात्काळ आंतरराष्ट्रीय बाजारभाव वाढले आणि याचा परिणाम देशांतर्गत बाजारात सुद्धा सुरू झाला आहे. मागच्या दोन तीन दिवसात आपण बघितलं असेल की सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी शंभर रुपयांनी वाढला आहे.
सोयाबीनची बाजारभाव पातळी जी चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान होती, आता हा सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला चार हजार सहाशे ते चार हजार नऊशेच्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. जर सोयाबीनच्या बाजारभावाचा विचार केला मित्रांनो तर आंतरराष्ट्रीय बाजारभावात जी तेजी आली आहे या तेजीचा फायदा आता आपल्याला देशांतर्गत बाजारात या ठिकाणी मिळणार आहे. आणि येत्या पंधरा दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये दोनशेची तेजी व येत्या तीस दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला तीनशेची तेजी येताना दिसणार आहे. यामुळं जर येत्या तीस दिवसात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार दोनशे पर्यंत पोहोचला तरी आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग लक्षात घ्या मित्रांनो, इथून पुढे सोयाबीनची बाजारभाव पातळी ही बदलून चार हजार आठशे ते पाच हजार तीनशेच्या दरम्यान राहणार आहे. त्यामुळे विक्रीचा विचार जेव्हाही कधी मनात येईल तर सध्या सोयाबीनची विक्री थांबवा आणि सोयाबीनचा बाजारभाव जसा पाच हजाराच्या वर गेला की तिथं तुम्ही पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा आणि बाकी सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे तुम्ही जर त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने केली सोयाबीनची विक्री तर या ठिकाणी होईल आपला शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.